कधी एखादं सत्य इतकं वेदनादायक असतं की ते सांगणाऱ्याला त्याची किंमत चुकवावी लागते. कधी एखादी आवाज नसलेली आत्मा अखेर बोलते आणि त्यात आवाजात दडलेलं असतं संपूर्ण व्यवस्थेचं काळं चित्र. Phaltan सातारा जिल्ह्यातलं एक शांत शहर, पण आज हे शहर शांत नाही, कारण इथे एक महिला डॉक्टर जिला सगळे समाजाचे सेवक म्हणायचे, तीच एके दिवशी रुग्णालयाच्या खोलीत मृत अवस्थेत सापडली आणि तिच्या हातात ओंजळीवर लिहिलं होतं की तिच्यावर बलात्कार झाला आहे आणि बलात्कार करणाऱ्यांची नावे. ही होती डॉक्टर संपदा मुंडे यांची शेवटची नोंद आणि महाराष्ट्र हादरला होता. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Doctor Sampada Phaltan उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरील मेडिकल ऑफिसर, शांत स्वभाव, उत्कृष्ट कामगिरी आणि समाजसेवेसाठी झटणारी मुलगी. तिचं रोजचं काम रुग्णांची तपासणी, प्रसूती आणि कधी कधी शवविच्छेदन. मात्र गेल्या काही महिन्यांपासून ती काहीतरी तणावाखाली दिसत होती. सहकाऱ्यांनी सांगितलं ती कमी बोलू लागली होती, रात्री उशिरापर्यंत काम करत बसायची, फोनवर बराच वेळ कोणाशी तरी बोलायची. या सगळ्यामागे नेमकं काय होतं हे कोणालाच माहित नव्हतं. तेवीस ऑक्टोबर सकाळी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना संपदाचा दरवाजा बंद दिसला. कितीही हाक मारली तरी आतून प्रतिसाद नव्हता. शेवटी दरवाजा तोडला गेला आणि आत जे दृश्य होतं ते पाहून सगळ्यांचा आवाज बंद झाला. ती छताला ओढणीने लटकलेली होती. टेबलावर काही वैद्यकीय फाईल्स, काही प्रिस्क्रिप्शन आणि तिच्या हाताच्या तळव्यावर पेनने लिहिलेलं एक नोट होतं. त्या नोटमध्ये दोन नावं तिने लिहिली होती. गोपाल बडणे पोलीस अधिकारी, प्रशांत बंकर माझ्या ओळखीचा टेक्निशियन. तिच्या ओंजळीवरचे ते शब्द म्हणजे एखाद्या आरोपाचं साक्षीपत्र होतं. पोलीस तपास सुरू झाला आणि पहिल्याच टप्प्यात समोर आलं की डॉक्टर संपदाने Phaltan पोलीस ठाण्यात सहाय्यक निरीक्षक गोपाल बडणे यांच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप केला होता. तिने काही दिवसांपूर्वी आपल्या डायरीत लिहिलं होतं, त्याने माझ्यावर जबरदस्ती केली होती, माझं करिअर संपवण्याची धमकी दिली होती, मला खोट्या प्रकरणात ओढणार होता. सुरुवातीला हे सगळं गॉसिप वाटत होतं, पण तिच्या मोबाईलमधील चॅट्स, कॉल रेकॉर्ड्स तपासले गेले तेव्हा सगळं स्पष्ट झालं. ती सतत या पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्कात होती आणि तणावाखाली होती. जसजशी चौकशी वाढली तस तशी अजून धक्कादायक माहिती समोर आली. डॉक्टर संपदावर काही खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट साईन करण्याचा दबाव टाकण्यात येत होता. एका अंतर्गत चौकशी अहवालात नमूद आहे की दोन हजार तेवीस जानेवारी पासून दोन हजार पंचवीस पर्यंत रुग्णालयातील चारशे एकतीस शवविच्छेदनांपैकी तब्बल एकशे तेरा पोस्टमॉर्टम एकट्या संपदाने केली होती. म्हणजे रुग्णालयात इतर डॉक्टर असतानाही ही जबाबदारी तिच्यावरच का?
काय ती सिस्टम कडून एखाद्या गुप्त कामासाठी वापरली जात होती का? या प्रश्नांनी संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला आहे. कुटुंबीय म्हणाले, ती सरळ मार्गाने काम करायची, कोणाचं बिनकामाचं प्रमाणपत्र द्यायला तयार नव्हती, म्हणूनच तिच्यावर दबाव टाकला गेला. पोलिसांनी सुरुवातीला याला आत्महत्या म्हटलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये ॲस्फिक्सिया ड्यू टू हँगिंग असं नमूद झालं होतं, पण परिवार आणि समाजाने हा निष्कर्ष मान्य केला नाही. त्यांचा प्रश्न होता, तिने जर आत्महत्या केली तर हातावर लिहायला वेळ कसा मिळाला आणि हे लिहिणं कोणाला दाखवण्यासाठी होतं का? ते म्हणाले, ही आत्महत्या नाही, ही प्रणालीकडून झालेली हत्या आहे. तपास पुढे गेला आणि दुसरं नाव आलं. प्रशांत बंकर समोर आला. तो एक टेक्निशियन घर मालकाचा मुलगा आणि डॉक्टर संपदाच्या ओळखीचा. फोन रेकॉर्डनुसार घडलेल्या घटनेच्या आदल्या रात्री ती बंकरच्या घरी गेली होती. दोघांमध्ये काहीतरी वाद झाला आणि ती निघून गेली. त्या रात्रीच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती दिसली. यानंतर तिच्या फोनवरील मेसेजेस तपासले गेले. त्यात धमक्या, ब्लॅकमेल आणि विवाहांचं आश्वासन असे विषय दिसले. म्हणजे ही फक्त एक मानसिक छळाची गोष्ट नव्हती, ही एक संपूर्ण गुंता होता, पोलीस, राजकारण आणि वैयक्तिक शोषणाचा. आता या केसचं वळण आधीच गडद झालं होतं. तिच्या सुसाईड नोटमध्ये आणि चॅट्समध्ये एक माजी खासदार आणि स्थानिक आमदारांचे सहाय्यक यांचा उल्लेख झाला होता. एका रिपोर्टनुसार डॉक्टर संपदाला खोट्या फिटनेस सर्टिफिकेटसाठी सही करण्यासाठी दबाव टाकला गेला होता आणि हा दबाव एक राजकीय व्यक्तीच्या आदेशावरून येत होता. यात माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचं नाव चर्चेत आलं होतं. जरी त्यांनी माझं या प्रकरणाशी काहीही देणं घेणं नाही असं स्पष्ट केलं, तरी सोशल मीडियावर आणि विरोधकांकडून प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली होती. एका डॉक्टरला सिस्टीमने इतक्या प्रमाणात का तोडलं? राजकारण, पोलीस आणि प्रशासन मिळून एखाद्या निष्पाप जीवाला का संपवलं? डॉक्टर संपदासाठी न्याय मिळावा अशी घोषणाबाजी झाली. महिला संघटना, डॉक्टर संघ, विद्यार्थी सगळे एकत्र आले होते. साताऱ्याचे एस पी यांनी सांगितलं, आम्ही तपास निष्पक्षपणे करत आहोत, आरोपींवर कठोर कारवाई होईल. पण जनतेचा विश्वास डळमळला होता, कारण लोक विचारत होते, जेव्हा आरोपी पोलीसच आहेत तेव्हा तपासावर विश्वास ठेवायचा तरी कसा? दरम्यान राष्ट्रीय माध्यमांनीही या प्रकरणावर प्रकाश टाकायला सुरुवात केली आहे. A female doctor silenced by system, raped by cop, pressured by politicians अशा हेडलाईन्स झळकल्या. संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा, डॉक्टर संपदाच्या मृत्यूमागे कोण आहे? डॉक्टर संपदाच्या वडिलांनी माध्यमांसमोर सांगितलं, माझी मुलगी चुकीच्या मार्गाने गेली नाही, तिने चुकीचं काही केलं नाही, तिला दबावाखाली आणलं गेलं, माझ्या मुलीला न्याय द्या. आई रडत म्हणाली, तिला सिस्टीमने गप्प केलं, तिचा आवाज आता लोकांनी बनवायला हवा. तपास समित्यांनी रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवले. त्यात एक कर्मचाऱ्याने सांगितलं, डॉक्टर मॅडमवर वरिष्ठांकडून खूप दबाव असायचा. काही फाईल्स, काही केस त्या सांगायच्या मी नाही करणार, मला भीती वाटते. हळूहळू सत्याचे धागे एकत्र येऊ लागले होते. पण अजूनही अनेक मोठी नावं सावलीत दडली होती. या कहाणीचा इथे शेवट नाही, कारण पुढे येणार आहेत अजून मोठे खुलासे. आरोपींची कबुली आणि पलटी, राजकीय हस्तक्षेपाचे पुरावे आणि एक फोन जो या प्रकरणाचा सगळ्यात मोठा पुरावा ठरणार आहे. सत्याचा त्या शेवटचा कॉलचा आवाज आणि महाराष्ट्राला हादरवणारा राजकीय वादळ. कधी कधी एक डॉक्टर जे जीव वाचवतात त्यांचा जीव सिस्टम वाचवू शकत नाही. डॉक्टर संपदाची गोष्ट केवळ एका व्यक्तीची नव्हे, ती आहे एका मूक न्याययुद्धाची कहाणी. पोलिसांनी डॉक्टर संपदाचा मोबाईल शोधण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य म्हणजे तिचा मोबाईल गायब झाला होता. रुग्णालयाच्या रूममध्ये सर्व वस्तू नीट ठेवल्या होत्या, पण फोन कुठेच सापडत नव्हता. याच ठिकाणी सुरू झाला फोनचा खेळ. फोन कुणाकडे होता? डॉक्टर संपदाची गोष्ट म्हणजे एक केवळ व्यक्तीची नव्हे, ती आहे एका मूक न्याययुद्धाची कहाणी. पोलिसांनी डॉक्टर संपदाचा मोबाईल शोधण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य म्हणजे तिचा मोबाईल गायब झाला होता. रुग्णालयाच्या रूममध्ये सर्व वस्तू नीट ठेवल्या होत्या, पण फोन कुठेच सापडत नव्हता. याच ठिकाणी सुरू झाला फोनचा खेळ. फोन कुणाकडे गेला? तो डिलीट झाला का, किंवा कुणीतरी मुद्दाम पुरावे लपवले का? तपास अधिक खोल गेला आणि कळालं, घटनेच्या काही मिनिटांपूर्वी ती एका क्रमांकावर शेवटचा फोन कॉल करत होती आणि तो कॉल गेला होता एका माजी खासदारच्या ऑफिसला. माध्यमांमध्ये नाव आलं रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार. सुसाईड नोटमध्ये त्यांचं नाव थेट नव्हतं, पण कॉल लॉग्समध्ये शेवटचा नंबर त्यांच्या सहाय्यकाचा होता. डॉक्टर संपदाच्या जवळच्या लोकांनी सांगितलं ती राजकीय दबावाखाली होती. काही फिटनेस सर्टिफिकेट्स वरून सही करायला सांगितलं जात होतं. एका वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितलं, ती म्हणायची हे चुकीचं आहे, पण वरून आदेश आहेत. या विधानांमुळे तपास अधिक गडद झाला होता, कारण जर एका महिला डॉक्टरला राजकीय लोकांनी जबरदस्ती केली असेल तर हा केवळ बलात्काराचा केस नव्हता, हा सिस्टीम मधील बलात्कार होता. दरम्यान आरोपी एस आय गोपाल बडणे याला अटक झाली. त्याने सुरुवातीला गुन्हा नाकारला होता, पण त्याच्या फोन्समध्ये काही चॅट्स आणि फोटो सापडले होते. त्या चॅट्समध्ये तो तिला धमकी देताना दिसतो, तू जर बोललीस तर तुझं करिअर संपवेन, तू माझं ऐक नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल करीन. या पुराव्यांमुळे त्याच्यावर बलात्कार, मानसिक छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे या कलमांखाली गुन्हा दाखल झाला होता. पण चौकशी दरम्यान बडणे म्हणाला, मी एकटाच नाही, मला आदेश येत होते वरून. हा वरून आदेश म्हणजे कोण, हा प्रश्न आता तपासाच्या केंद्रस्थानी गेला आहे. दुसरा आरोपी टेक्निशियन प्रशांत बंकर सुरुवातीला शांत होता, पण चौकशीत त्याने कबूल केलं की तो डॉक्टर संपदा ओळखीचे होते आणि काही काळात त्यांचं निकट नातं होतं. मात्र त्यानंतर त्यांचं नातं बिघडलं होतं. डॉक्टर संपदा त्यांच्यावर मानसिक छळ आणि ब्लॅकमेलचा आरोप करत होते.
पोलिसांनी त्यांचा मोबाईल तपासला, त्यात काही अश्लील फोटो आणि धमकीचे मेसेजेस आढळले. एका मेसेजमध्ये लिहिलं होतं, तू जर सगळं उघड केलंस तर मी तुझे फोटो पसरवीन. म्हणजे ही फक्त नात्याची गोष्ट नव्हती, ही एक सायबर ब्लॅकमेलिंग आणि मानसिक हिंसाचाराची कहाणी होती. जस जसे राजकीय नाव पुढे आले तस तसे प्रकरणातील वारे बदलत गेले. काही नेते तपासकांना फोन करत होते, काही अधिकारी अचानक बदलीवर गेले. विरोधकांनी विधानसभेत आवाज उठवला, हा केवळ आत्महत्येचा केस नाही, हा राज्य व्यवस्थेचा चेहरा काळवंडणारा प्रकरण आहे. माजी खासदारांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं, माझं या प्रकरणाशी काही देणं घेणं नाही, माझं नाव राजकीय हेतूने ओढलं जात आहे. पण सोशल मीडियावर लोक म्हणत होते, जर काही नाही तर मग फोन का गेला तुमच्या ऑफिसला, डॉक्टरवर दबाव टाकणारे कोण होते? अखेर सायबर क्राईम टीमने हरवलेला फोन शोधून काढला. फोन एका जुन्या मित्राच्या ताब्यात सापडला, जो म्हणाला, मला हे तिनं दिलं होतं, पण मला काय माहित नाही त्यामध्ये काय आहे. फोन अनलॉक केला गेला आणि त्यात सापडलं डॉक्टर संपदाचा शेवटचा मेसेज. तो मेसेज होता, जर मी जगले नाही तर माझ्या मृत्यूला जबाबदार आहेत गोपाल बडणे, प्रशांत बंकर आणि ते सगळे ज्यांनी मला खोटं सर्टिफिकेट द्यायला लावलं होतं. ही होती तिची शेवटची साक्ष. डॉक्टर संपदाच्या वडिलांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, माझ्या मुलीच्या मृत्यूचा तपास सीबीआय कडे दिला जावा. त्यांनी सांगितलं, ज्यांच्यावर आरोप आहेत तेच तपास करत आहेत, आम्हाला निष्पक्ष न्याय हवा आहे. राज्य सरकारवर दबाव वाढला. महिला आयोगाने सुद्धा या प्रकरणाची नोंद घेतली आणि तपासाला वेग दिला. पोलिसांनी रुग्णालयातील सीसीटीव्ही, ड्युटी रजिस्टर आणि मेसेजेस तपासले. तेव्हा उघड झालं की डॉक्टर संपदा काही दिवसांपूर्वी एका राजकीय नेत्याच्या खासगी क्लिनिकमध्ये भेटली होती. त्या भेटीत तिला सर्टिफिकेटवर सही करा नाही तर अडचणीत येशील असं सांगण्यात आलं होतं. ही व्हॉइस रेकॉर्डिंग आता तपासाचा सर्वात मोठा पुरावा ठरला आहे. तपास जसजसा पुढे गेला, आरोपींनी नवीन खेळी सुरू केली. त्यांनी सांगितलं, डॉक्टर संपदा आमच्याशी व्यक्तिगत वादामुळे असे वागत होती. मात्र डिजिटल पुरावे, मेसेजेस आणि आवाजांच्या फाईल्समुळे त्यांचे दावे कोसळले गेले. सत्य आता उघडपणे समोर येत होतं. विरोधकांनी विधानसभात घोषणा केली, डॉक्टर संपदा केसचा सीबीआय तपास झाला पाहिजे. सरकारने सुरुवातीला नकार दिला, पण समाजाच्या दबावाने अखेर प्रकरण सीआयडी कडे सोपवण्यात आलं. सीआयडीने या प्रकरणातल्या फाईल, सर्टिफिकेट्स आणि राजकीय संपर्क तपासण्यास सुरुवात केली. एका अधिकाऱ्याने सांगितलं, हे फक्त वैयक्तिक छळाचं प्रकरण नाही, यात आर्थिक आणि राजकीय लाभ मिळवण्यासाठी दबाव टाकला गेला आहे. सीआयडीच्या तपासात उघड झालं की रुग्णालयात काही फेक पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यात आले होते, ज्यात गुन्हेगारांना निर्दोष दाखवलं गेलं होतं आणि हे रिपोर्ट साईन करण्यासाठी संपदावर दबाव टाकला होता. ती म्हणायची, मी चुकीचं करणार नाही, माझ्या सहीचा गैरवापर होईल. ती तिच्या प्रामाणिकपणासाठी लढली, पण प्रणालीसमोर हरली गेली. माध्यमांनी दिवस रात्र या प्रकरणाचा कव्हरेज केला.
रस्त्यावर मोर्चे निघाले, हॅशटॅग ट्रेंड झाला जस्टिस फॉर डॉक्टर संपदा. लोक म्हणाले, जर एखाद्या डॉक्टरला असा न्याय मिळत नसेल तर सामान्य माणसाचं काय होईल? राज्य सरकारवर दबाव वाढत गेला. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहत होते, पण जनतेला फक्त एकच उत्तर हवं होतं, न्याय. सीआयडीने तपास पूर्ण करताना सांगितलं, डॉक्टर संपदा हिला मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागला होता. तिच्यावर जबरदस्ती आणि धमक्या येत होत्या. गोपाल बडणे आणि प्रशांत बंकर या दोघांवर गुन्हा सिद्ध होण्याची प्रक्रिया सुरू आहे. राजकीय नावे तपासांतर्गत आहेत, पण सगळ्यात मोठं सत्य म्हणजे एक प्रामाणिक डॉक्टरला तिच्या प्रामाणिकतेसाठीच मरण पत्करावं लागलं. आज Phaltanमध्ये ती खोली रिकामी आहे, पण भिंत अजूनही तिचं नाव कुजबुजतात. स्टेटोस्कोप अजूनही टेबलावर आहे, पण तिच्या आत्म्याचा आवाज मात्र जिवंत आहे. मी चुकीचं काही केलं नाही, मी फक्त सत्य सांगितलं होतं. डॉक्टर संपदाची कथा केवळ एका महिलेची नाही, ती आहे प्रणाली विरोधात आवाज उठवणाऱ्या प्रत्येक सत्यानिष्ठ व्यक्तींची कहाणी. ती मेली नाही, ती आता प्रत्येक सत्य शोधणाऱ्यांच्या रूपात जिवंत आहे. कधी कधी सत्यासाठी लढणाऱ्यांना जग मारतं, पण त्यांच्या मृत्यूनेच समाज जागा होतो. डॉक्टर संपदाच्या आत्म्याचा न्याय अजून बाकी आहे, पण तिची कहाणी महाराष्ट्राच्या इतिहासात सत्याचं शवविच्छेदन म्हणून कायम लिहिली जाईल. अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.